नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन कथेमध्ये. ही कथा आहे पुणे येथील. कालावधी दोन हजार दहाच्या आसपासचा असावा. स्नेहा आणि रोहन कॉलेजमध्ये भेटलेले, एकमेकांच्या अगदी विरुद्ध. स्नेहा शांत, अभ्यासू, स्वप्नाळू, तर रोहन खट्याळ, बोलका, गोंधळ घालणारा. पण कधीकधी विरुद्ध स्वभावच एकमेकाकडे ओढ घेतात ना. कॉलेजमध्ये ग्रुप प्रोजेक्टमुळे त्यांची पहिली ओळख झाली. सुरुवातीला स्नेहा त्याला फारसे भाव देत नसे, पण रोहनच्या निरागस वागण्याने हळूहळू ती खुलू लागली. दोघे हळूहळू मित्र झाले आणि मग त्या मैत्रीत नकळत प्रेम उगम पावलं. दोन हजार तेराला कॉलेज संपताना दोघांनी एकमेकांना प्रेम व्यक्त केलं. घरच्यांना न सांगता दोन तीन वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिले. स्नेहा I T company जॉबला लागली तर रोहनचा बिझनेस सुरू झाला. सगळं सुरळीत चाललं होतं. एकमेकांची स्वप्न, भविष्याची योजना, घर पाहणं सगळं चालू होतं. पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. व्हिडिओला समोर बघण्या अगोदर आपण माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. दोन हजार सतराला स्नेहाच्या घरी लग्नासाठी प्रपोजल येऊ लागले. तिनं स्पष्ट नकार दिला, पण तिच्या वडिलांनी रोहनबद्दल कळवल्यावर तीव्र निषेध केला. कारण जातीचा फरक, आपल्या समाजात हे शक्य नाही असं स्नेहाच्या वडिलांचं स्पष्ट मत. स्नेहा लढली, रोहननेही प्रयत्न केले, पण घरच्यांचा विरोध वाढतच गेला. मानसिक दबाव, आई वडिलांच्या तब्येतीच्या धमक्या, नात्यांचे ताणतणाव. दोन हजार अठरामध्ये स्नेहा खूपच थकली. घरच्यांच्या अटीमुळे आणि त्यांच्यावर प्रेमामुळे. तिनं रोहनला एक दिवस फोन करून म्हटलं, कधीच विसरणार नाही तुला, पण मला आता घरासाठी, आईसाठी हे लग्न करावंच लागेल, मला माफ कर. रोहन काहीच बोलू शकला नाही. फक्त एकच वाक्य त्याच्या तोंडून निघालं, मी थांबतो तुझ्यासाठी कायम. दोन हजार वीसमध्ये स्नेहाचं लग्न झालं. रोहन अजूनही एकटाच आहे. बिझनेस वाढलाय, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, पण मनात अजूनही एक रिकामी जागा आहे स्नेहाची. दरवर्षी तिच्या वाढदिवसाला तो मंदिरात जाऊन देवासमोर एकच प्रार्थना करतो, ती सुखी असो, माझ्याशिवाय का असेना, पण नेहमी हसत राहो. मित्रांनो, ही कथा प्रेमाचा खरा अर्थ शिकवते. सोडणं हे हार नाही, तर त्या व्यक्तीच्या आनंदासाठी आपल्या भावना बाजूला ठेवणं हाच खरा त्याग आहे. कथा जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला Like करा आणि माझ्या चॅनलला अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.